जाण्याचा आणि तर आम्ही कोणी सावरलेलं नाही आहोत अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत त्यामुळे आज त्यांनी पक्षाचं संघटन कुठं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेंनी मी या ठिकाणी आलो होतो त्यापेक्षा मला या काही बोलायचं साहेब सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्याच्यावर खूप वेगवेगळी चर्चा सोडली नेमकी ने भेट कशासाठी होती काय कारण आहे आज भेट जरूर झाली सुनेत्रा बहिणी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे धार्मिक विधी झाल्याच्या नंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहेत ते आम्ही ठरवू जनतेच्या मनातलं आमच्या आमदारांच्या मनातलं वहिनींच्यासोबत बोलणं परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टातून अत्यंत महत्त्वाचं आहे संवेदनाशील आहे आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला आज आपण पाहतो आहोत की त्यांच्या दुःख निधनाने संबंध राज्य शोकभग्णं आहे दोन दिवस प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या वतीमध्ये कुठली चर्चा नाही मुख्यमंत्र्यांची भेट होतीस आली कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते बस धन्यवाद